इकडे आलेलो होतो. परंतु मला एवढं सांगायचं की व्यवस्थापन समिती काय करू शकते. गावाने ठरवलं की आपल्या गावात एकही गाव बाहेरची गाडी नाही आली पाहिजे. मग कधी शक्य होईल? जेव्हा गावातले सरपंच, उपसरपंच त्यांची मुलं त्या शाळेत जातील तेव्हा लोक म्हणतील की यांची मुलं शाळेमध्ये आपले आपल्या टाकायला हरकत नाही. आणि मग सगळ्यांनी असा निर्णय घेतला की आपली मुलं त्या शाळेत गेली पाहिजे. आज त्या शाळेचा 210 पट आहे सर. त्या शाळेचा मी आलो तर 190 होता, अजून त्या ठिकाणी वरचेवर त्या पटामध्ये वाढ होत आहे. मग सांगण्याचा उद्देश आहे की फक्त व्यवस्थापन समिती काय आहे, रचना काय आहे, परंतु व्यवस्थापन समिती आणि आपलं या ठिकाणी समन्वय साधला पाहिजे. लोकांमध्ये आपण जाऊन भेटलो पाहिजे, लोकांमध्ये आपण त्या ठिकाणी एक विश्वास दिला पाहिजे लोकांना की तुम्ही आमच्या शाळेशी संपर्क करा किंवा शाळेला मदत करा, लोकसहभाग जमा करा, म्हणजे काहीतरी मुलं आपल्या शाळा देऊ शकते. तसं प्रत्येक ठिकाणी मी म्हणत नाही की व्यवस्थापन समिती सक्रिय आहे, थोडंफार प्रमाणात होत असेल, परंतु व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आपल्या शाळेचा काय आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. एक त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे टालीवाडी आहे. आजही फक्त यशवंतराव चव्हाण नितुड या शाळेची फक्त स्कूल बस जाते, फक्त 9वी 10वीच्या मुलांना आणायला, 8वीपर्यंत एकही मुलगा तिथला बाहेर जात नाही. आणि म्हणून व्यवस्थापन समिती सक्रिय असणं गरजेचं आहे. याच व्यवस्थापन समितीत आपल्या सर्वांना माहिती किती सदस्य असतात. देशपांडे सर, किती असतात सदस्य?
7, 9, जास्तीत जास्त 17.
12 ते 16. हा, 12 ते 16 त्याच्यामध्ये, हा नवीन प्रमाण 12 ते 16 त्याच्यामध्ये एक आपण जर मुख्याध्यापक सचिव धरला तर 13 ते 17, जास्तीत 17, 13 17 पर्यंत आपल्याला 17, जास्तीत 17 पर्यंत आपल्याची हे करता येते, कार्यकारिणी आपल्या गठीत करता येते. आणि याच्यामध्ये आपल्याला 75% काय घ्यायचे तर वर्गातले जे मुलं आहेत प्रत्येक वर्गाला प्रतिनिधित्व द्यायचं आहे आपल्याला, कुठल्या वर्गाचा मुलगा सुटला नाही पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक वर्गाला प्रतिनिधित्व देऊन तुम्हाला 75% तिथले पालक घेतले पाहिजेत. आणि 25% कोण घेतं आपल्याला तर मुख्याध्यापक घ्यायचे सचिव म्हणून. त्याच्यानंतर स्थानिक प्राधिकरणाचा म्हणजे ग्रामपंचायत एक तुम्हाला त्या ठिकाणी एक सदस्य घ्यायचा आहे. पण तो घेत असताना आपल्या ग्रामपंचायतला पत्र पाठवायचं की तुम्ही काय करा, ग्रामपंचायत एक सदस्य आम्हाला शाळेला द्या एक समितीमध्ये. नंतर शाळेचा एक त्या ठिकाणी शिक्षक तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक शिक्षण तज्ज्ञ जो की शाळेशी निगडीत, त्याला काही शिक्षणाविषयी जाण आहे किंवा तो त्या ठिकाणी शाळेशी संपर्क करू शकतो, शाळेशी काही समाजसेविक म्हणून काम करू शकतो, अशा प्रकारचे एक शिक्षणप्रेमी नागरिक म्हणून आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या 75% मध्ये एक आपल्याला पालक असा घ्यायचा तो दिव्यांग आहे. आता गेल्या समितीमध्ये मी घेतला दिव्यांग, पण बऱ्याच समिती आज अशा आहेत की त्यामध्ये दिव्यांग पालकाचा समावेश नाही. तर आपल्याला आहे ना, अभिनंदन सराचं. प्रत्येक शिक्षण समितीमध्ये आपल्या दिव्यांग पालकाचा एक समावेश, त्यांना असं वाटलं पाहिजे की चला आपला पाल्य या ठिकाणी शिकतोय, आपला पण समितीमध्ये समावेश झालेला आहे, मग त्याचा काय आपल्याला त्या ठिकाणी समावेश घ्यायचा आहे. अशा प्रकारची समिती स्थापन करून आपल्याला दर महिन्याची बैठक घ्यायची. सर्वांनाच माहिती आहे, मी काय नवीन सांगत नाही, काय नाही. दर महिन्याची बैठक घ्यायची आणि बैठकीमध्ये शाळेतले काही मुद्दे असतील, जसं गुणवत्ता असेल, त्यानंतर विद्यार्थी उपस्थित असेल, विद्यार्थी स्थलांतर असेल. विद्यार्थी स्थलांतर तर हा खूप मोठा प्रश्न आहे.
त्याला आपण काय करू शकत नाही. आता दिवाळीच्या वेळेस मुलं स्थलांतर होतात, कारणास्तव जातात, त्यामुळे आपण त्याला करू शकत नाही. परंतु व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आपल्या जर ते रोखता आले तर आपण त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारची समिती स्थापन करून आपल्याला लोकसहभाग जमा करता येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, लोकांना कन्व्हिन्स करावं लागेल, गावात जावं लागेल, लोकसभाच्या निमित्ताने त्यांना त्या ठिकाणी थोडंसं आपण म्हणलं किंवा शाळेला काही आर्थिक मदत देऊन आपण शाळा त्या ठिकाणी नावारूपाला आणू शकतो. अशा प्रकारची समिती जर आपण स्थापन केली तर निश्चितच आपल्या शाळेचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. तर मी इथले काही ठळक ठळक मुद्दे या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली शाळा व्यवस्थापन समिती ही बालकाचा मोफत आणि सक्तीचा नियम RT act 2009 नुसार त्याचं आपलं गठन करायचंय. भाग 4 मध्ये कलम 21 नुसार आपल्या प्रत्येक शाळेमध्ये समितीची स्थापना करायची. आता काय होतं, बऱ्याच ठिकाणी एखादा पालक निघून जातो किंवा एखादा पाल्य चौथीतून पाचवीत गेला तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, पुनर्गठन करायचं समितीचं. परत पालक सभा बोलवायची आणि पालक सभा बोलवून परत आपल्याला त्या समितीचं पुनर्गठन करणं आवश्यक आहे. त्यानंतर समिती शाळेला मदत सहकार्य करेल आणि